राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या ६५ वर्षीय अक्काताई केशव रामाणे या वृद्धेच्या डोक्यात अज्ञातानं दगड घालून निर्घृण खून केला. ही घटना आज दुपारी 1 ते 3च्या दरम्यान घडली. मात्र खुनाचं नेमकं कारण स्पष्ट झालं नाही. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या ६५ वर्षीय अक्काताई केशव रामाणे आणि त्यांचा मुलगा बाळासाहेब हे आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास उसाला पाणी पाजण्यासाठी शेतात गेले होते. आईला शेतात सोडून मुलगा दुपारी जेवणासाठी घरी आला. दुपारी 3 वाजता पुन्हा बाळासाहेब आणि त्यांची पत्नी शेताकडे गेली होती. त्यावेळी सुनेनं सासूची शोधाशोध केली. दरम्यान उसाच्या शेतात ६५ वर्षाच्या अक्काताई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. या खुनाची माहिती मिळताच नरतवडे आणि अकनूर ग्रामस्थांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र मृत महिलेच्या गळ्यातील बोरमाळ चोरीला गेलीय, तर कानातील फुलं मात्र तशीच आहेत. त्यामुळं सोन्यासाठी हा खून झाला असंही म्हणता येत नाही. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी श्वानपथकाला पाचारण केलं, पण श्वानाला माग सापडला नाही. पोलीस उपनिरीक्षक SM Gherdikar, हवालदार कृष्णात यादव, शुभांगी जठार, दिगंबर बसरकर, किरण पाटील, दत्तात्रेय शिंदे, रघुनाथ पवार, KD Khamkar यांनी या खुनाचा तपास सुरू केलाय. अक्काताई रामाणे यांच्या खुनामागं कुणीतरी माहितगार असण्याची शक्यता आहे.